स्वाध्याय, इयत्ता सातवी, विषय भूगोल, ऋतुनिर्मिती, भाग एक. थोडे आठवूया. पृथ्वीवर दिन व रात्र कशामुळे होतात? उत्तर, पृथ्वीच्या परिवलनामुळे म्हणजेच पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे पृथ्वीवर दिन व रात्र होतात. दोन. पृथ्वीच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याच्या क्रियेस काय म्हणतात? उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते या क्रियेस परिभ्रमण असे म्हणतात. पृथ्वीला या क्रियेस किती कालावधी लागतो? पृथ्वीला परिवलनासाठी चोवीस तास म्हणजेच एक दिवस एक रात्र लागते. तसेच परिभ्रमणासाठी तीनशे पासष्ट दिवस म्हणजेच एक वर्ष लागते. आपला देश कोणकोणत्या गोलार्धामध्ये आहे? उत्तर, आपला देश उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. पृथ्वीवर सूर्यकिरणे सर्व ठिकाणी लंबरूप का पडत नाहीत? सूर्यकिरणे एका सरळ रेषेत प्रवास करतात आणि परस्परांना समांतर असतात. पृथ्वी गोलाकार आहे, त्यामुळे विषुववृत्ताजवळ सूर्यकिरणे लंबरूप पडतात, तर विषुववृत्तापासून जसजसे उत्तर आणि दक्षिण ध्रुवाकडे जावे तसतशी सूर्यकिरणे तिरपी पडतात. म्हणून पृथ्वीवर सूर्यकिरणे सर्व ठिकाणी लंबरूप पडत नाहीत. सांगा पाहू. खाली एक नमुना तक्ता दिला आहे. आता फक्त जून महिन्यासाठी खालीलप्रमाणे तक्ता तयार करून भरून घ्या. तक्ता भरून झाल्यावर त्यासंबंधित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधा व चर्चा करा. तक्त्यातील नोंदीवरून सर्वात मोठा दिन सांगा. उत्तर, एकवीस जून. रात्रमानात दररोज कोणता बदल दिसतो? सुरुवातीला काही दिवस रात्रमानाचा कालावधी थोडासा कमी होतो. नंतरचे काही दिवस रात्रमान स्थिर राहते आणि त्यानंतर वाढू लागते. हा बदल कशामुळे होत असावा याबाबत अंदाज करा. उत्तर, पृथ्वीचा कललेला आस आणि तिचे परिभ्रमण यामुळे दररोज दिनमान आणि रात्रमान सारखे नसते. रात्रमान काढताना तुम्हाला काय करावे लागेल? रात्रमान काढण्यासाठी सूर्यास्त आणि त्यानंतर येणारा सूर्योदय यांच्या वेळेची नोंद करावी लागेल. कोणत्या दोन तारखांना दिनमान व रात्रमान यातील कालावधी समान होता? सव्वीस जून, सत्तावीस जून आणि अठ्ठावीस जून या तारखांना दिनमान व रात्रमान यातील कालावधी समान होता.
दिनमान व रात्रमान यामध्ये पडणारा फरक तुम्ही तक्त्याच्या आधारे पाहिलात. पृथ्वीवर सर्वत्र असा फरक पडत असेल का, याविषयी अंदाज करा. उत्तर, दिनमान आणि रात्रमानामध्ये पडणारा फरक पृथ्वीवर सर्व ठिकाणी आढळून येतो. विषुववृत्तावर मात्र दिनमान आणि रात्रमान जवळपास सारखेच असते. सप्टेंबर व डिसेंबर महिन्यात एकोणीस ते अठ्ठावीस तारखांच्या दिनमानाचा कालावधी खालील नमुन्यानुसार वहीत नोंदवा. सप्टेंबर आणि डिसेंबर महिन्यात एकोणीस ते अठ्ठावीस तारखांदरम्यान दिनमानाचा म्हणजेच दिवसाच्या उजेडाचा कालावधी कमी जास्त होतो. सप्टेंबरमध्ये जसजसे दिवस पुढे सरकतात तसतसे दिनमान थोडेसे कमी होते, तर डिसेंबरमध्ये याच काळात दिनमान वाढत जाते. खालील तक्त्यामध्ये महाराष्ट्र येथील अंदाजे दिनमानाचा कालावधी दिला आहे. जरा विचार करा. भिंतीवरील सावलीची जागा सातत्याने उत्तरेकडे सरकत असेल तर सूर्योदय किंवा सूर्यास्ताचे ठिकाण कोणत्या दिशेला सरकल्यासारखे वाटते? जर भिंतीवरील सावलीची जागा सतत उत्तरेकडे सरकत असेल तर सूर्य पूर्वेकडून उगवतो आणि पश्चिमेकडे मावळतो. याचा अर्थ असा की सूर्य पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, त्यामुळे सावली उत्तरेकडे सरकताना दिसत आहे.